करण्यासाठी उठी लागले आणि दृष्टांच्या पाणी पत्यासाठी भवानी तलवार आई तुळ भवानी शिवप्रबोधना दिली होती संतांच्या भूमी आज मल्लविद्या झळकाय लागलेला आहे खाली बस ना भाऊ खाली बस दिसत आम्हाला खाली बस ना बस डोक्याने चालतात ते म्हणत अज्ञानी ज्ञानी करतात ते संत आणि त्या संतांची ही पावन भूमी आहे संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज हे संत श्रेष्ठ तुकाराम समकालीन संत ज्या संतांनी श्रीगोंद्यातून देहू मध्ये कीर्तनामध्ये देऊ मंडपाला आग लागलेली आग या श्रीगोंद्यातून हाताने विझवली ते शेख मोहम्मद एवढाच दुर्दैव होत सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला जात होत्या आषाढीला फक्त शेख मोहम्मद महाराजांची पालखी नव्हती पासून चालू झाली ना भविष्य ते मकरेसर इथं हजर आहे सातशे ते आठशे लोक निघतील म्हणून त्यांचा अंदाज होता पण सुरुवातीलाच तीन हजार लोक इथून निघाली शेवटपर्यंत तीन हजाराचा आकडा पास केला देवका दादा थोडे मग घे पुढचे तुमच्या कुस्ती तगडी चालू आहे आणि ते भाऊ गुले आठवड्यावरती आलेले आहेत खाली बसायचं खाली बसायचं शोभून दिसतोय बसा आमचे भावी खासदार अनिकेत भाऊ गुले दोन मिनिटं बोलते सगळ्यांनी लक्ष द्या हा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आज या ठिकाणी आमच्यावरती तसे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पलवान तानाजी भाऊ जाधव यांच्यावरती नितांत प्रेम करणारे पलवान भाऊ सोनवणे आणि मित्रपरिवार त्याचप्रमाणे नानासाहेब कोथिंबिरे मित्रपरिवार यांच्या आयोजित भव्य राज्यस्तरीय किस्ती कुस्ती स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलंय खऱ्या अर्थानं आज आपण अतिशय चांगल्या सोहळ्याला साक्षीदार होतोय मी सर्वप्रथम सर्व पैलवानांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो नानासाहेब सोनवणी यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय आणि ज्यांच्या वाणीतून खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला रंगत आली असे सर्व आमचे या ठिकाणचे ते चालताना पाय घसरला तरीच आहे आणि हे मैदान गाजवणारे आमचे तिन्ही भाऊ त्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो कारण त्यांच्यामुळेच या कार्यक्रमाला खर तर उंची वाढली आपल्या सर्व प्रेक्षकांच्या जीवावरती या ठिकाणा अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा होतोय मी सर्व पैलवानांना सर्व कुस्ती शौकीनांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो अतिशय मैदान खचा खच भरलेला असताना देखील कुठल्याही प्रकारचं या मैदानाला गालबोट लागलेलं नाही येणाऱ्या काळात देखील आप्पासाहेब सोनवणे आणि नानासाहेब यांच्या माध्यमातन ना, कुस्ती शौकिना अशाच पद्धतीनं प्रेरणा मिळो प्रोत्साहन मिळो आणि अनेक मल्ल त्यांच्या माध्यमातून घडो अशा देखील शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाप्रसंगी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पहिलवान तानाजी भाऊ आणि संपूर्ण टायगर ग्रुपचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत तानाजी देखील अनेक मल्ल या ठिकाणी दत्तक घेतलेले आहेत त्यांचा देखील धन्यवाद आणि या कुस्ती शौकीनांना खूप सुब खूप शुभेच्छा देऊन मल्लांना दे देखील शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद या ठिकाणी नानासाहेब मोरे आणि Nana sahib, Koti, saya ko dite apa ya niya, saya biar yanni apna man man ko bahut bahut wah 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 wa. dhanyawad anake bo कर, आपको देखा तो खरो पल ऐसा भूल गए जरा लग्न उभारावा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी तुम्ही या येणार त्यावेळेस खासदार असणार उठून उभारावा की जरा काय करा जरा त्यांच्यासाठी सर्वांनी जोरला खरा शेख मोहम्मद महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायमस्वरूपी असणार पुढच्या वर्षी या महिलांना येणार त्यावेळेस आपण खासदार असणार आणि खासदार झाल्यानंतर आम्ही तुम्हाला फार मोठं मैदानही घ्यायला होणार या मैदानात पुढच्या वर्षी दोन खासदार राहतील का निघडी कुस्ती चालू आहे शबास माऊली आणि किरा दोघांचे हात आणि पाय चालाय लागलेले गंगावेश तालमीला सराव करणारा माउली जमदारे दादा हरगोले यांचा पट्टा आहे किरण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुला गोविंद अशी कुस्ती चालू आहे अनेक बार कुस्ती झालेली आहे दोघांना एकमेकाच्या डाव मध्ये खासियत माहित आहे दोघांना एकमेकाच्या डाव मध्ये की माहित आहे कोणाचा वीक पॉईंट काय हेही माहित पुढचे पुढचे आम्ही काय बघायचं शबा पुढचे तुम्ही खाली बसा की तुम्ही खाली बसा पेटेवाल ओ पेटेवाल बसा की आणि किरण भगतने कब्जा घेतला माऊलीचा किरण भगतने कब्जा घेतले ओ हो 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 करा शांतता राखा विनंती शांतता राखा विनंती मंडळी उठवा पुढं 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 ग्राउंड चालू भाग आणि पंच कुस्ती बरोबर एक सोडवलेले पंचाच्या निर्णयानुसार टाळ्या करा दोघांसाठी धन्यवाद तोला मोला